हे जी त्वचा बघितलं तर मण्यार सापाप्रमाणे आहे, परंतु हा वेगळा आहे, बिनविषारी. बघू शकता या ठिकाणी बसलेला आहे तो.
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. बघा आपल्याला बघा की एक 4:45 वाजता कॉल आला होता पहाटेच्या, आत्ता 5 वाजलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा बरोबर 5 वाजलेले आहेत. तर एक महत्त्वाचा विषय बघा आज की या जळणामध्ये आता हे बघू शकता आपण तुम्ही का घराच्या कोपऱ्यामध्ये आता हे दरवाजा आहे, या ठिकाणी दरवाजात नाद आल्यावर जळण ठेवलेलं आहे. तर त्या जळणात एक साप त्यांना दिसला होता, तो आता कोणताही बघायचा आपल्याला, तर तो साप बघून आपण बघू शकता या ठिकाणी आपल्याला तो साप दिसलेला आहे. तर बघा मित्रांनो की हे साप कॉमन आहेत आपल्या भागामध्ये आणि आपल्या घरामध्ये वगैरे येऊन बसले तर पहिली गोष्ट कोणते, घाबरू नका. कारण कसं आहे की साप हे उंदीर बेडूक खाऊन आपली मदतच करायला आलेलं आहे असतात आपल्या घरामध्ये. फक्त कसं आहे की आपल्याला त्या सापाबद्दल त्या माहिती नाही, म्हणून जरा जास्त आपण घाबरतो. तर बघा तपकीर रंगाचा डोका आहे, मानेवरील दोन काळ्या रेषा आहेत बघा. आणि बघा त्याची डोळ्याची बाहुली बघा काळे आणि त्याला सोनेरी कडा आहे, धामण सापाप्रमाणेच, पण हे जे थोडे लहान आहेत बघा. आणि डोळ्याच्या पाठीमागच्या बाजूला एक काळी तिरकी रेषा असते, बघू शकताय. तर बघा की दोन साप असल्यासारखं वाटतं का, कारण डिझाईन वेगवेगळी असते शरीरावरती. बघा इथं कशी दिसते बघा आणि मागच्या बाजूला कशी दिसते बघा. त्यामुळे लोकांना वाटतं की हा दोन साप असल्यासारखं वाटतं, परंतु हा दोन साप नाहीत बघा. तर बघा सरासरी बघा 3 ते 3.5 फूट वाढतो ना, अधिकतम लांबी याची 5 फूट आहे. चिडल्यानंतर मान फुगवतो आणि अटॅक करू शकतो, परंतु याच्या चाव्याने माणसाला काही धोका होत नाही, त्यामुळे घाबरायचा काही विषय नाही. बघू शकताय खूपच सुंदर आणि देखणा साप आहे बघा. त्याची त्वचा कशी आहे बघा. हे जी त्वचा बघितलं तर मण्यार सापाप्रमाणे आहे, परंतु हा वेगळा आहे, बिनविषारी. बघू शकता या ठिकाणी बसलेला आहे तो. तर त्याला आता आपण पकडून, आता मी माहिती सांगितलेली आहे, आता माहिती सांगेपर्यंत आपण त्याला पकडत नाही. आता एकदा पकडायला चालू केले, डायरेक्ट पकडायचा आणि बरणीत घालायचा, त्याला जास्त हँडल करायचं नाही, कारण जास्त हँडल केल्यामुळं साप कसं होतं की अशक्त होतात, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना जास्त हँडल करायचं नसतं. आणि एकदा पकडलं की पुन्हा डायरेक्ट सोडायचं असतं, पुन्हा बाहेर काढून त्यांना सारखा त्रास द्यायचा नसतो, लक्षात घ्या. महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा सर्व मित्रांसाठी. तर आपण त्याला पकडून डायरेक्ट बरणीमध्ये ठेवूया.
तर आपण त्याला अगदी सुरक्षितपणे पकडलेला आहे. त्याला थोड्या वेळात निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. चला तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा कॉमन पिंकी स्नेक म्हणजेच तस्कर जाती साप निसर्गात सोडलेला आहे. तर अगदी सुरक्षितपणे तो निसर्गामध्ये निघून गेलेला आहे.